आषाढ महिन्यात करण्याचे उपाय. आषाढ महिन्यात करण्याचे काही सोपे आणि प्रभावी उपाय खालीलप्रमाणे आहेत. पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करणे. आषाढ महिन्यात सकाळी लवकर उठून स्नान करावे. पिंपळाच्या झाडाला पाण्याने अभिषेक करून त्यात दूध टाकावे. तसेच किमान सात वेळा प्रदक्षिणा करावी आणि एका पानावर पाच वेगवेगळ्या प्रकारची मिठाई ठेवून झाडाखाली ठेवावी. पितरांचे स्मरण आणि प्रार्थना. आषाढ महिन्याच्या प्रत्येक दिवशी पितरांचे स्मरण करावे आणि त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. दानधर्म करणे. या महिन्यात गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि इतर आवश्यक वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. दीपदान करणे. आषाढ महिन्यात संध्याकाळी तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. मंत्रजप. ओम नमः शिवाय या मंत्राचा तुळशीच्या माळेने एकशे आठ वेळा जप करावा. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करणे. आषाढ महिन्यात दररोज सकाळी सूर्यदेवाला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. हे काही सोपे उपाय आहेत जे आषाढ महिन्यात केल्याने घरात सुख समृद्धी येते, पितृदोष दूर होतो आणि जीवनात यश मिळते असे मानले जाते.